कॉम्रेड जे.पी. गावितांचा आंदोलकांसमवेत रस्त्यावरच मुक्काम. बोरगाव येथे दिनांक 17 जानेवारी 2026 पासून अखिल भारतीय किसान सभेचे ठिय्या आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्यांच्या अत्यंत ज्वलंत प्रश्नासाठी आणि रखडलेले प्रश्न निकाली काढण्यासाठी 6 ते 7 हजार आंदोलक मुक्काम ठोकून आहेत. यात काल दिनांक 19 जानेवारी रोजी आंदोलनाचे नेतृत्व करणारे कॉम्रेड जे.पी. गावित यांनी स्वतः आंदोलकांसह बोरगाव चौफुलीवर रस्त्यावरच अंथरूण टाकून मुक्काम केला. सुरगाणा तालुक्यातून पश्चिम समुद्राकडे वाहत जाणाऱ्या नारपार नदीवरील राक्षसी प्रकल्पाऐवजी लहान धरणे बांधावीत. या पश्चिम वाहिनी नद्यांच्या उपनद्यांवर जेपी सिमेंट कॉन्क्रीटसारखे आदर्शवत बंधारे बांधून स्थानिक शेतकऱ्यांना, खानदेश आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांना, उद्योगधंद्यांना आणि औद्योगिक वसाहतींना पाणी द्यावे. तालुक्यातील अपूर्ण असलेले बंधारे पूर्ण करणे व गाळाने भरलेले बोरगाव घोडांबे याबरोबर तालुक्यातील इतर बंधाऱ्यातील गाळ काढणे. लोकसभेत मंजूर झालेल्या वनाधिकार कायद्याला 20 वर्ष पूर्ण झाली, मात्र अजूनही आदिवासीच्या ताब्यात असलेली 10 एकर हक्काची वनजमीन त्यांना दिली जात नाही. स्वतंत्र सातबारा तयार करून दिला जात नाही, तो स्वतंत्र करून द्यावा. कब्जेदार सदरी पती पत्नीचे नाव लावावे. इतर हक्कात वनविभाग अथवा महाराष्ट्र शासनाचे नाव असावे. वनजमीन धारकांना मिळालेल्या जमिनीत केंद्र व राज्य सरकारच्या योजनांचा लाभ द्यावा. यात विहीर, जमीन सपाटीकरण, फळबाग लागवड, सोलर व मोटर या व इतर योजना द्याव्यात. उर्वरित फॉरेस्ट प्लॉट धारकांची प्रलंबित प्रकरणे निकाली काढावीत. शेतकऱ्यांच्या सर्व पिकांना हमीभाव द्यावा. 2 हेक्टरपर्यंतच्या भात पिकासाठी आदिवासी विकास विभाग 40,000 रुपये बोनस देते. त्याचप्रमाणे वनपट्टेधारकांनाही बोनस द्यावा. आदिवासी पेसा क्षेत्रातील सर्व खात्यातील नोकर भरती त्वरित पूर्ण करावी. शासकीय आश्रमशाळा व वसतिगृहातील कर्मचारी भरती त्वरित करावी. जिल्हा परिषदेतील शिक्षक भरती पूर्ण करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान थांबवावे. शेतकऱ्यांना 24 तास वीज उपलब्ध करून द्यावी. या प्रमुख मागण्या मान्य कराव्यात. यासाठी ठिय्या आंदोलन सुरू आहे. सरकार प्रश्न सोडवत नाही, प्रश्न निकाली काढले जात नाही, तोपर्यंत आंदोलक घरी जाणार नाही, असा आक्रमक पवित्रा घेतला आहे. आंदोलकांनी जेवणाचे साहित्य, धान्य, चुलीसाठी लाकडं अंथरून पांघरून आणलेले असून न्याय मिळाल्याशिवाय मागे हटणार नसल्याचा निर्धार केलाय. शासनाने दुर्लक्ष केल्यास आंदोलक मंगळवार किंवा बुधवारी नाशिककडे पायी निघणार आहेत आणि वेळ पडल्यास पुन्हा एकदा मुंबईकडे चाल करून पुन्हा आरपारचा लाँग मार्च अधिक तीव्र होणार आहे. यावेळी कॉम्रेड जे.पी. गावितांसह comrade Janardan Bhoye, doctor Bhika Rathod, comrade Savdiram Pawar, comrade Vasant Bagul, Subhash Chaudhari, Bhaskar Jadhav, Pundlik Bhoye, Ashok Bhoye, Pandurang Pawar, Sandeep Bhoye, Digambar Bhoye, Laxman Borse, Kisan Dalji Bhoye, comrade Hiraman Gavit, comrade Ashok Dhum, comrade Nitin Gavit, Chintaman Gawdi, comrade Devram Bagul, comrade Sanjabai Khambait, Chandrakant Waghere, Subhash Shinde, गिरीश गायकवाड, धर्मा पवार, मधु जोपडे, पुंडलिक चौधरी, विजय घागडे, भगवान गांगुर्डे, हिरा गावित, काळू भोये, लक्ष्मण पवार, रंगनाथ पवार आदी कार्यकर्त्यांसह तालुक्यातील 6 ते 7 हजार नागरिकांनी बोरगाव येथे रस्त्यावर मुक्काम करून आंदोलनाची तीव्रता वाढली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी सापुतारा प्रतिनिधी शंकर गायकवाड.